अरे किसन्या.
अहो सावकर, इकडे.
4 महिने झालं पैसे घेतले तर माझं कधी देणार आहेस पैसे तू?
अहो सावकर, 2 दिवसात पैसे देतो, 2 दिवसांनी या सावकर तोडबर.
2 दिवशी काय नाही, 4 महिने दिवस झालं तुझं गारा ऐकतोय. घ्या रे मेंढर ती, चला.
सावकर, राहू द्या हो, मेंढर माझी.
नाही, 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 घ्या रे ती मेंढरं.
हो दादा, राहू द्या हो, माझी बाई मेंढर राहू द्या हो. हे माझ्या बिरदेवा, काय माझ्या नशिबाला भोग लावलंस.
ए बाळा, काय झालंय तुला? का रडत बसलाय मला?
ओ मामा, माझ्या मेंढर नेले हो सावकरानं हो.
अरे का काळजी केली आज? या आरवाडीच्या बनाला तो 5चे 50 करल. मालक, मेंढर कुठे कोंडू?
तिकडं. देवा पाय.
अरे बाळा, जरा पाणी आण रे, ताण लागल्या.
हे बाबा, माझं मला चालाय येईना आणि तुला कसं पाणी देऊ?
अरे कशाला त्या गरीबाची मेंढर घेऊन आलायस? नेऊन द्यायचा, सगळं नीट होतंय तुझं.
अरे मुला, त्या धनगराची मेंढर कशाला आणली तीस? नको त्या धनगराची मेंढर आपल्याला. त्या गरीबाचा तळतळाट नको आपल्याला. देऊन टाक त्यांची त्यांची मेंढर.
होय आई, देऊन टाकतो त्यांची त्यांची मेंढर, नको. अरे किसना, तुझी मेंढर तेवढी घे गड्या, मला काय नको दे.
अरे आला काय दोघं बी दारात माझ्या?
देवा, अरे माझा पाय सरळ झाला.